तर नमस्कार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, आपण आज चाललोय आंबोली वॉटरफॉल बघण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर रेड्डीच्या वॉटरफॉल बंद होता, अं, म्हणजे पाणी नव्हतं. कारण आता दोन तीन दिवस असा पाऊस पडला की नाही, वॉटरफॉलला पाणी खतरनाक आहे, पोरं बिरं गेली ती. त्यामुळं आपण बी जायला लागलोय आता अं, आंबोली वॉटरफॉलला. आपल्या पाटणा दोन तीन कार्यकर्ते पाटे आहेत, ते पण आहेत आपल्या पाटणा. आपल्या पाटणा आहेत आपले साहिल आणि आपण जायला लागलोय आता आंबोली वॉटरफॉलच्या दिशेने. बाय.
पावसात फिरणं इम्पॉर्टंट आहे, पण मित्रांसोबत फिरणं की नाही मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण हेच ते क्षण आहेत की नाही जे आपल्याला आयुष्यभर लक्षात राहणार आहेत आणि एक आठवण म्हणून आपल्या कायम सोबत राहणार आहेत.
आता जो बघायला असा तो आहे आपला आजऱ्याचा साखर कारखाना, म्हणजे आपल्या भागातला सगळ्यात मोठा कारखाना आहे. कारण काय काय याचे विषय चोवीस तास चालूच असतात. मला आता तो चालू आहे का बंद आहे याची गॅरंटी नाही, कारण साहिलाकडनं कळालं की तो आता साखर कारखाना चालू आहे बऱ्यापैकी. आता आपण गौशाच्या पाठी थांबलोय आणि गौशाच्या पाटणं पुढं आपल्याला जायचं म्हणजे आंबोली पहिल्यांदा बघत असशील व्हिडिओ तर तुम्हाला आंबोली खूप इंटरेस्टिंग वाटणार, कारण आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी लई जणांनी लई वेळा बघितलं ते आंबोली आंबोली, त्यामुळं त्यांनी बाबांनो जरा स्किप केला तरी चालते, काही विषय नाही. जे नवीन आहेत त्यांनी स्टेट युनिट राहा. चार पाच लोकेशन तरी आम्ही याच्यात कव्हर करणारच आहे. चला आता आपण किट्टोडाच्या पाटे आहे. तर बऱ्यापैकी आम्ही आता चर्चा चालू होती की आम्ही अं, ह्या वर्षी नाही म्हणजे दोन हजार तेवीसला आम्ही गेलतो, तेव्हा माझ्या आयफोन सिक्सेस होता आणि त्यामध्ये मी असली घाण शूटिंग घेतलेली, म्हणजे खतरनाक शूटिंग घेतलेली, कारण घाटात एक ऍक्सिडेंट झाला आणि गाडी पाठी लावलेली.
नाही नाही, ती व्हिडिओ गेलेला वाटतो तुझ्याकडे.
व्हिडिओ आपण केले रे, घाटात ऍक्सिडेंट झाला, आपण चलत गेलतो आणि त्यानंतर काय झालं की मी आल्यानंतर तो आयफोन सिक्स विकायला विकला, आयफोन सिक्स विकायला नाही सॉरी, एकट्या मित्राला विकला आणि विक्याचा आयफोन सिक्सच घेतला.
दरड कोसळली.
मग त्या गडबडीत की नाही मी तो फोन विकायची एवढी माडी हे होती घ्यायची की काय म्हणतात एक्साइटमेंट, त्यामध्ये ते व्हिडिओ घायल झाले म्हणजे गेले. कारण तो ब्लॉग आज असता की नाही खतरनाक असता, मेमोरी झाल्या असत्या. आणि हा पहिला ब्लॉग आंबोलीचा आहे माझा, म्हणजे प्रॉपर आंबोलीकडे जाण्याचा. तसं म्हणलं तर मी लई साईडनं आंबोलीला गेलोय, म्हणजे धनगरवाड्यात इकडनं किटवड्या बिटवड्या करून गेलोय. आता आपण किट्टवड्यात इथं इथं आहे, इथनं एक वॉटरफॉल एक लागतोय धनगरमुळा, तो आपण येताना बघूया बऱ्यापैकी. चला आपल्या पटना आहेत आज रवी फोटोग्राफी खास न्यूयॉर्कवरनं मागितले, बघू शकताय टोपी बघा. चला आणि इकडे विरू बामणे. चला let's go brothers. आता गाडकरवाडी जवळ आहे, इथनं आता एक गाव गेले. मागचा ब्लॉग बघितला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनला लिंक टाकतो. त्या गावातनं एक वाड गेले, खतरनाक वाड आहे, डायरेक्ट कावळे सापला निघतोय आपण. ऍडव्हेंचर करायचा दम आहे हा हा प्रॉपर ऍडव्हेंचर. गावातनं वाट गेले डायरेक्ट कावळे साप निघताय, पूर्ण जंगलाची वाट आहे, कारण असले व्ह्यू आहे माहित आहे खतरनाक. दम आहे काय? हा चला आयुष्यात ऍडव्हेंचर आणि काय नाही. चला
ॲडव्हेंचर करण्यासाठी की नाही अंगात दम असायला लागतोय, पण आम्ही जो ॲडव्हेंचर करालोय की नाही तो ॲडव्हेंचर आमच्या जीवावर सुद्धा बेतू शकतोय, कारण ह्या रोडनं की नाही आजपर्यंत कोणी सुद्धा प्रवास करायला नाही. माझे मित्र पहिल्यांदा करायला लागल्यात प्रवास.
या रोडला आल्यावर फील होते की नाही आयुष्यात आणि काय पाहिजे, म्हणजे असे सिनरी रोड आहेत खतरनाक आणि असे डोंगर बिंगर दिसतात तुम्हाला, असं ग- ग- हिरवं गवं बिवत आहे खतरनाक. आणि इथनं पुढचा व्ह्यू तर असला असणार आहे आणि रोड एवढे ऍडव्हेंचरस असणार की नाही तुम्ही विचार बी करू शकणार नाही.
हा, हायवे जाण्याची मजा नाही, त्या रोडवर मजा आहे. जरा फाटेल कारण मजा येईल. चला, त्या ऍडव्हेंचरची भीती होती, तो ऍडव्हेंचर चालू झालाय. हा रोड सगळा भावानो असाच रोड आहे, प्रॉपर पुढे जायचो परला. कुठं आपल्याला डांबरी रोड गावत नाही, कुठं आपल्याला काय गावत नाही, फक्त दगडी रोड आहे पुढे. आणि सगळे रोड आहेत की नाही तुम्हाला असं अं, काय म्हणतात त्याला, जरा असं भुलवणार रोड, कारण एका जागा दोन दोन रोड निघतात, तीन रोड निघतात, कारण तिन्हीच्या तिन्ही रोड एका जागाला जाऊन मिळतात. दुसरीकडे की मस्त रोड ट्राय करायला पाहिजे. तुम्ही जर राजारामपुरीत गेला असेल तर राजारामपुरीचं कसं आहे की एक मोठा असा राजारामपुरी आहे, त्यामध्ये गल्ले आहेत आणि तुम्ही कुठल्याही जर गल्लीत गेला तर तुम्ही म्हणजे राजारामपुरीत बाहेर पडणारच. आणि प्रत्येक गल्ली ही एकामेकाला जोडलेली आहे, त्यामुळे असं नाही की ह्या गल्लीतनं त्या गल्लीत गेलो. तुम्ही जर दहाव्या गल्लीतनं निघाला तुम्ही पहिल्या गल्लीत येऊ शकता, असं ते सगळं जोडलेलं आहे. आणि हे त्या टाईपचंच आहे. इकडनं गेला रोड हा तुम्हाला परत मेन रोडलाच घेऊन जातोय. फक्त कन्फ्यूज व्हायचं नाही आहे आणि जायचं आहे. मी बी लास्ट इयर आलतो, त्यामुळे मला बी कन्फ्यूज व्हायची पाळी येणार आहे बऱ्यापैकी, कारण आपण धीराने घेऊया काम, बाकी काही विषय नाही. रोड जरा खतरनाक आहे, सिनिक आहेत, सिनिकच्या वरचे रोड आहेत. We try my best, our best, bye. चला, एन्जॉय the view.
हा रोड की नाही पूर्णपणे मातीने बनलेला आहे आणि ह्या रोडनं जाताना की नाही आपल्याला जंगली प्राण्यांचे दर्शन सुद्धा घडू शकतं.
कुठं आलाय? उच्चिंगी. भया का उच्चिंगवरून आल्यात. भयांना क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा. क्वांटिटी कशी आहे? हॉटेल वाघेश्वरी. व्ह्यू क्वालिटी कशी आहे? व्ह्यू क्वालिटी काम काम. चला, पडशीला खाली. तरी तर आपण फोटो काढा थांबलेला बऱ्यापैकी. फोटोज का चांगले आहे नाहीत, त्यामुळे आपण रिटर्न झालोय बेस. इथनं इथनं आपलं आणि एक असं वाटायला एक सात आठ ते दहा किलोमीटरचा रोड आहे. आता चिराचा रोड संपून आपल्याला येणार आहे आता डायरेक्ट गवताचा किंवा अं, दगडाचा रोड. रोड झाला चालू. यो खरा ऍडव्हेंचर, ऍडव्हेंचर चालू. आता इथं बाबा मोठं मिळाला आमची विषय हे नाही.